श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय कशासाठी, आपल्या घरातल्या जे काही दोष, नकारात्मकता, पैशांच्या अडचणी ज्या काही आहेत ना तर त्या दूर करण्यासाठी अगदी प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य नांदेल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्या घरावरती होत असते. घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने अनेकदा तुम्ही पाहिलं असेल, आपण असं का केलं जातं याचा कधी तुम्ही विचार करता का? तर ज्योतिषशास्त्रात घरातील मसाल्यांचा संबंध ग्रहाशी जोडण्यात आलेला आहे. पूजेत काही मसाले वापरले जातात, हळद देखील त्यापैकी एक आहे. आयुर्वेदात हळद खूप फायदेशीर असल्याचे सांगितले जाते आणि ज्योतिषशास्त्रातही तिच्या गुणधर्मांविषयी बोलले जाते. हळदीचे पाणी चमत्कारिक मानले जाते. हळदीच्या पाण्याचे उपाय केल्याने घरातील विविध समस्या आणि प्रत्येक दुःख नाहीसे होतं असं मानलं जातं. घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याचे अनेक फायदे सांगितले जातात. तर त्यामध्ये बघा, हळद अतिशय पवित्र मानली जाते, म्हणूनच घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि घरात सुख शांती नांदते. पूजेतही हळदीचा वापर होतो. असं म्हणतात की घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडून नकारात्मकता दूर होते आणि त्याचबरोबर संकटेसुद्धा टळत असतात. आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो तो तो ग्रहांचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणूनच ज्यावेळेस आपण हळदीचं पाणी आपल्या उंब उंबरठ्यावरती शिंपडतो तर त्यावेळेस आपले ग्रहदोष जे काही आहे तर ते दूर होतात आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. उंबरठा राहूशी संबंधित असला तरीही पाणी शिंपडल्यामुळे राहूचे जे काही दुष्परिणाम आहेत तर ते दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी आणि वृद्धी येते. तर इतकं महत्त्व हे हळदीला असतं. हळद जी असते तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. ज्यावेळेस आपण हळद आपल्या घरामध्ये काही उपायांसाठी वापरतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातले सर्व त्रास दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या संबंधित अडचणी असतात तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी म मदत करत असतात. तर बघा, आपण हे उपाय कशासाठी करत असतो तर आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीजच होत नसेल तर आपल्याला हे उपाय एकदा ट्राय करून बघायला पाहिजे. कारण का काही उपाय हे आपल्या ग्रहदोष, कुंडलीतील दोष आणि राहुमान यावरती सुद्धा अवलंबून असतात. तर त्यापैकीच एक छानसा उपाय आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या थोड्याफार अडचणी असेल तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. तर तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे बघा, कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. या उपायासाठी तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, एकच नाणं घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून गंगाजलने धुवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसलं की त्यानंतर तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा तर बघा, ब्रह्ममुहूर्तामध्ये शुक्रवारी तुम्ही सकाळी सकाळी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सकाळी म्हणजे कधी एक नऊच्या आत तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. कारण का त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना नसतात, वाईट विचार नसतात. ज्यावेळेस आपण हे उपाय करतो तर त्याचे फायदे हे आपल्याला तेव्हाच होतात ज्यावेळेस आपल्या मनामध्ये वाईट विचार नसतात. आपला परमेश्वरसुद्धा त्यावेळेस आपल्या साक्षीला असतो की आपण हे उपाय करत आहोत आणि त्याचा फायदा हा आपल्याला नक्कीच होत आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, आता हळदीचं पाणी करून घेतलं, जे नाणं आहे तर ते गंगाजलने स्वच्छ धुवून घेतलं, धूप दीप अगरबत्ती देवघरासमोर लावली, त्यानंतर आसन टाकून तिथे बसायचं आहे आणि हे जे नाणं आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण त्या नाण्यावरती करायचं आहे आणि हे नाणं जे आहे तर ते तुम्हाला सिद्ध करायचं आहे. तर किती वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे तर तुम्हाला सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि अगदी पाच मिनिटाची सेवा आहे, अगदी छोटंसं आहे महालक्ष्मी अष्टकम. त्यानंतर हे जे नाणं आहे तर ते तुम्हाला त्या हळदीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हळदीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, माझ्या घरातले जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर करा आणि अखंड तुमची कृपा ही जी माझ्यावरती आणि माझ्या घरावरती आहे तर ती सदैव राहू द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. संपूर्ण घरामध्ये शिंपडलं की त्यानंतर तुमचा जो ते जे एक रुपयाचं नाणं आहे तर त्या त्याच नाण्याने हे पाणी जे आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. घरामधून शिंपडून येत असताना तुम्हाला ते पाणी शिंपडत शिंपडत तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर परत त्या नाण्याने तुमच्या मुख्य दरवाजावरती म्हणजेच मुख्य दरवाजाचा जो आपला उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. पाणी शिंपडलं की त्यानंतर उंबरठ्यावरती दोन्ही साईडला तुम्हाला थोडीशी थोडीशी हळद टाकायची आहे आणि हा उपाय तुम्हाला सकाळी सकाळीच करायचा आहे. ज्या वेळेस आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपण हळदीचं एक रुपयाच्या नाण्याने हे सिद्ध केलेल्या नाण्याने पाणी शिंपडतो तर त्यावेळेस जीवनातले जे काही त्रास अडचणी आहेत ना त्या त्या दूर होऊन माता लक्ष्मी ही खूप लवकर आपल्याकडे आकर्षित होत असते. आणि हाच सेम टू सेम उपाय जो आहे तर तो तुम्हाला आठ दिवस करायचा आहे. म्हणजे आता ह्या शुक्रवारपासून तुम्ही हा उपाय केला की पुढच्या शुक्रवारपर्यंत सलग आठ दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
सलग रोज तुम्हाला हळदीचं पाणी बनवायचं आहे. जो एक रुपयाचा नाणं आपण पहिल्या दिवशी घेतलेला आहे तेच नाणं पुढेही आठ दिवस कंटिन्यू करायचं आहे आणि रोज तुम्हाला त्यावरती सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकमची सेवा करून तुम्हाला ह्या नाण्याने आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर आठव्या दिवशी म्हणजे आता पुढच्या शुक्रवारी, आता ह्या शुक्रवारी उपाय केल्यानंतर पुढच्या शुक्रवारी तुम्हाला ते नाणं घ्यायचं आहे. पाणी शिंपडून झाल्यानंतर तुम्हाला ते नाणं घेऊन त्याला हळदी कुंकू लावून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला ठेवायला जागा नसेल तर तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये तुम्ही ठेवायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करा, सदैव तुमची कृपा माझ्यावरती, माझ्या घरावरती राहू द्या, अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करून आपल्याला हे नाणं आपल्या पर्समध्ये, पाकिटात ठेवायचं आहे. तर असं तुम्हाला व्यवस्थितपणे आठ दिवस हा जो उपाय आहे तो करायचा आहे. रोज तुपाचा दिवा सकाळी घरामध्ये लावायचा आणि रोज हे नाणं सिद्ध करून तुम्हाला तेच नाणं वापरायचं आहे, नाणं चेंज करायचं नाही, लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुम्हाला पैशांच्या अडचणी ज्या काय आहेत तर त्या दूर होताना दिसून येतील. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. अगदी साधा आणि सोपा, ऐकायला साधा आणि सोपा उपाय वाटतोय तुम्हाला, पण बघा नाणे तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही फोटो बघितला तर त्या फोटोमधून कधी तुम्हाला पैसे नोटा वगैरे खाली पडताना दिसतात का? नेहमी आपल्याला चांदीचे नाणे, सोन्याचे नाणे, कॉईन खाली पडताना दिसत असतात. त्यामुळे ह्या कॉईनला अतिशय महत्त्व असतं. तर तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.